नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून. मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. विद्यार्थी मित्रांनो, सकाळी सांगितल्याप्रमाणे नुकताच की ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची एक्झाम की मध्यंतरीच्या कालखंडामध्ये साधारण त्याला दोन महिने उलटून गेले, म्हणजे आपण बऱ्याच विद्यार्थ्यांनी टेट थ्रीची एक्झाम दिली होती आणि प्रतीक्षा लागून होती ती त्याचा रिझल्ट कधी पब्लिश होते. बऱ्याच कालावधी आपल्याला उलटलेला आहे. अनेक विद्यार्थी बऱ्याच वेळा पॅनिकही होत होते, बऱ्याच वेळा वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या तारखा सांगितल्या जात होत्या आणि सर्वांना प्रश्न पडला होता की आज एक्झॅक्ट आपल्याला किती तारखेला हा रिझल्ट पब्लिश होईल आणि अगदीच प्रतीक्षा संपलेली आहे आणि प्रत्यक्षात परिषदेने तो रिझल्ट पब्लिश केलेला आहे, जाहीर केलेला आहे. नक्कीच विद्यार्थी दृष्टीने एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. अपडेट काय आहे, टेट थ्रीचा निकाल लागलाय आणि ज्या विद्यार्थ्यांनी पटकन मी एक वेबसाईट सांगतोय त्याच्यावरती जाऊन पटापट आपले जे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकून त्यामध्ये सगळ्या प्रोसेस आपल्याला या थ्रू दे द्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे शिक्षक भरती चाचणी रिझल्ट जाहीर झालेला आहे. यामध्ये बघिततोय आपण एक वेबसाईट दिसते, ज्या वेबसाईट थ्रू तुम्ही प्रत्यक्षात ती वेबसाईट ओपन करून तुमचा जो फॉर्म आहे त्यामध्ये बघा रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर टाकू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पासवर्ड. तुम्हाला पासवर्ड दोन पद्धतीचा असेल. एक पासवर्ड जो तुम्ही ज्यावेळेस ॲप्लिकेशन फॉर्म भरला होता त्यावेळेस प्रत्यक्षात तुम्हाला जो ज्यावेळेस तुम्ही रिसीट डाउनलोड करत असताना तुम्हाला ईमेल पडलेला असेल किंवा एक पर्सनली मेसेज आला असेल, त्यामध्ये तुमचं एक पासवर्ड दिला गेला, जनरेट केलेला, आणि तो पासवर्ड असेल किंवा तो जरी तुमच्याकडे अवेलेबल नसेल मेसेज तरी तुमची डेट ऑफ बर्थ टाका. तुम्हाला त्यानंतर जो पहिल्यांदा जे काही नंबर्स येतील तो फिल केल्यानंतर प्रत्यक्षात तुम्हाला रिझल्ट त्या स्क्रीनवरती दिसेल. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही वेबसाईट शेअर करा, जेणेकरून विद्यार्थी जे जे या प्रक्रियेशी संलग्न आहेत, महाराष्ट्रातील साधारणतः या दोन लाखापेक्षा जास्त विद्यार्थी या परीक्षेला बसले होते आणि सगळ्यांना माहिती आहे, एक अभूतपूर्व असणारी ही एक्झाम बरेच विद्यार्थी याची प्रतीक्षे प्रतीक्षा करत होते आणि अक्षरशः वेटीस धरल्यासारखी परिस्थिती झाली होती. आणि प्रत्यक्षात आपल्याला बघतोय महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यामध्ये जे आपल्याला जो ठळकपणे नमूद केलेला आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी टेट थ्रीचा निकाल दोन हजार पंचवीसचा. प्रत्यक्षात आता आपल्याला फक्त वैयक्तिक पद्धतीने आपला स्वतःचा रिझल्ट पा-, पाहता येतोय. त्यानंतर जो महत्त्वपूर्ण म्हणजे जी पी-, पूर्णतः पी डी एफ आहे ती डाउनलोड करण्याचं काम सुरुवात होईल. त्या पी डी एफ थ्रू संपूर्ण रँकिंग वाईज आपल्याला स-, या दोन लाख विद्यार्थ्यांचा माहिती त्याच्यावरती अपलोड होईल, जेणेकरून कास्ट निहाय त्यानंतर स्कोअर निहाय त्याचं वर्गीकरण करता येईल आणि पुढची प्रोसेस आपल्याला सोपी जाईल. कारण आपल्याला माहिती आहे ही काही फक्त रिझल्ट लागणं ही जे जेवढी महत्त्वपूर्ण गोष्ट आहे त्याच्यानंतरच्या गोष्टी तेवढ्याच महत्त्वपूर्ण आहेत. ते म्हणजे तो रिझल्ट लागल्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू होते, ते म्हणजे पवित्र पोर्टल. पवित्र पोर्टलला संपूर्णतः तुमची माहिती अपलोडेड करणं, त्यानंतर ज्या काही जागा जिल्हा परिषद असतील, संस्था असतील, म्हणजे विदाऊट असतील, विथ असतील, सगळ्या जागा अपलोड होणं, त्यानंतर प्रेफरन्स फॉर्म तुम्हाला सबमिट करण्याची संधी उपलब्ध होणं, या सगळ्या जे काही प्रक्रिया आहेत म्हणजे टेट एक असेल, टेट दोन असेल आणि टेट तीन असेल, अगदी त्यावेळेस झालेल्या प्रोसेसप्रमाणे यावेळेसही या प्रक्रियेला नुकतीच सुरुवात होईल. कारण सगळ्यात महत्त्वाचं या प्रक्रियेतला सुरुवात असते तो म्हणजे रिझल्ट. आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्याला जर ओबीसी असेल, त्यानंतर वेगवेगळे आरक्षण निहाय असेल, या सगळ्यांची डिस्ट्रीब्युशन आपल्याला पाहायला मिळेल. आणि पुढे ज्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया म्हणजे पवित्र पोर्टल, कारण आता सगळ्यांना काळजी लागते की बाबा जागा किती अपलोड होतील, कारण त्यानंतर सगळ्या प्रक्रिया आपल्याला समजून येतील. एकतर रिझल्ट आणि त्याच्यामधून सगळ्या रँक वाईज आपला जो असणारा क्रमांक आणि उपलब्ध असणाऱ्या जागा यावरून आपल्याला त्या प्रक्रियेमध्ये असणाऱ्या जागांमध्ये संधी उपलब्ध होते की नाही येणारा काळच ठरवेल. ठीक आहे, चला यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुन्हा पुन्हा आपण या चॅनलवरती येईल. त्यामुळे तुमच्यासाठी हा चॅनल अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण इथून पुढचे जे काही प्रोसेस आहेत सर्वच्या सर्व महत्त्वपूर्ण अशा या चॅनलवरती वारंवार तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटेन अशा आमचं महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. जे काही विद्यार्थी असतील पटापट रिझल्ट पाहून पुढच्या प्रोसेसला सुरुवात करा. नक्कीच तुमच्यासाठी चांगले मार्क पडलेले असतील, शुभेच्छा खूप खूप, कारण तुमच्यासाठी इथून पुढचा काळ खूप महत्त्वपूर्ण असेल. चला, good bye and take care.